सर्व पत्रकारांचं मी Republican Party of India Ambedkar यांच्या वतीने स्वागत करतो. आमच्या महाराष्ट्राचे महासचिव दादासाहेब ओव्हाळ तसेच अ, सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ आम्ही आणि महिला अध्यक्ष दामिनी निंबाळकर, उपाध्यक्ष प्रशांत शिवशरण, तालुका अध्यक्ष विजय ओव्हाळ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने अ, महाविकास आघाडीला पाठिंबा देणार आहे.
नितीन बस
तिथले जे शरद पवार गट तसेच अजित पवार गट या वतीने जे जे उभे राहिलेले आहेत अ, जिल्हा परिषद व पंचायत समितीला, त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहे. हे आमचे दादासाहेब ओव्हाळ, जिल्हा अध्यक्ष तथा महासचिव आपल्याला सांगशील. जय भीम.
एकंदरच आता आपण पाहतोय की जिल्हा परिषदला आपण राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना भारतीय संविधान वाचवण्याकरता पाठिंबा देत आहे. एकंदरच आपण पाहतोय की ही जी निवडणूक आहे ती अत्यंत त्या महायुतीमधल्याच घटक पक्षाच्या चुरशीची म- निवडणूक सुरू झालेली आहे. भाजप विरुद्ध शिवसेना, शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, भाजप शिवसेनाच्या विरोधात राष्ट्रवादी, ही राष्ट्रवादीची अशी लढत चालत आहे. इतर काही विरोधी पक्ष दिसत नाही. त्यावेळेस यांच्या चुरशीमध्ये राष्ट्रवादीचा जो विचार आहे, राष्ट्रवादीचा जो अजेंडा आहे, तो राष्ट्रवादीचा विचार कुठेतरी सामाजिक समतेचा आणि संविधानाच्या हिताचा आहे. त्यामुळंच मतदान हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा हक्क आहे, त्यामुळे मतदान हे करावंच लागणार आहे. त्यामुळं आम्ही या चुरशीच्या मतदानामध्ये राष्ट्रवादीच्या जी काही युती आहे दोन्ही राष्ट्रवादीच्या, त्या युतीला रिपब्लिकन पक्षाचा संविधानाच्या रक्षणासाठी पाठिंबा देत आहे. याच्यामध्ये आपण पाहतोय की सातत्यानं संविधान विरोधी घोषणा या भाजपकडून केल्या जातात, संविधान बदलण्याच्या घोषणा केल्या जातात, त्यांचा जो हस्तक्षेप आहे तो न्यायव्यवस्थेमध्ये वाढत आहे. अशा वेळेस अजितदादाच्या विचाराच्या जो राष्ट्रवादी आहे, शरद पवारांच्या विचाराची जी समानता, सामाजिक समानता मानणारी राष्ट्रवादी आहे, हीच राष्ट्रवादी खऱ्या अर्थानं संविधानाचं रक्षण करू शकते. म्हणूनच आंबेडकरी अनुयायाच्या सर्व जे काही रिपब्लिकन पक्षाच्या मध्ये जे काही सर्व समाजाचा जो घटक आहे, या घटकाच्या मतदारांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना मतदान करावे यासाठी आजची ही प्रेस आहे. त्याच्यामध्ये आम्ही ज्या खेडगटामध्ये राहतोय त्याच्यामध्ये कामेश कांबळे हे उमेदवार आहेत. या कामेश कांबळे यांच्या उमेदवाराला सुद्धा आमचा संपूर्णतः खालच्या गणाच्या आणि गटाच्या उमेदवाराला पाठिंबा असणार आहे. कारण इथला जो पूर्वीचा जे उमेदवार आहेत त्यांना त्यांनी सातत्यानं अ, पूर्वी पूर्वी कोंढव्यामध्ये निवडणूक निवडणूक लढवली आहे आणि आ- त्याच्या अगोदर वनवासवाडी गटामध्ये हे उचलून जिथं आरक्षण पडेल तिथं जिथं आरक्षण पडेल तिथं लोकप्रतिनिधीचे हुजरेगिरी करून आपल्याला मतदार मिळवण्यासाठी उभा राहतात. परंतु आम्हाला त्या मतात लोकप्रतिनिधीला सांगायचंय की आमच्या मतदारसंघामध्ये लायक माणूस नाहीच का? साधारणपणे आठ हजार मतं जे आहेत ते फक्त मागासवर्गीयचे आहेत, म्हणून तिथं आरक्षणाचा गट म्हणून जाहीर झालेला आहे. अनुसूचित जाती जमातीला खाली स्त्री पडलेली आहे आणि मग गटाला जर आमच्यामध्ये आठ हजार लोक असतील मातंग आणि बौद्ध चर्मकार ढोरांची, तर सर्वस्वी जास्त संख्या ही बौद्धांची आणि मातंगाची आहे. मग तिथं आमच्यामधील एकही एकही मातंग लायक नाही, एकही बौद्ध लायक नाही. आणि मग आम्हाला जर उचलून उमेदवार दिला जात असेल तर कामेश हा घरचा उमेदवार आहे, आमच्या रक्ताचा उमेदवार आहे, त्यामुळे त्याला निवडून देण्याची जबाबदारी ही आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांची असेल. एकंदरच आता जे काय दोन्ही दोन्ही गटाचे आणि गणाचे उमेदवार आहेत, हे दोन्ही आणि गटा आणि गणाचे उमेदवारी हे ज्यावेळेस मेडिकल कॉलेजच्या इमारतीचं इमारतीची ज्यावेळेस पाडायला सुरुवात होती त्यावेळेस तिथलं भांगार कुणी चोरलं यासाठी त्या रिपब्लिकन सेनेचा तो काय त्याचं नाव तो उबाळे त्यांनी आंदोलन केलेलं होतं. त्यांनी त्या तत्कालीन आमदारांच्या विरोधामध्ये मी स्वतः त्याबद्दल आंदोलन केलेलं होतं की हे भंगार चोरलं गेलं. त्याच्यामध्ये पंचतारीख म्हणून विधानसभा परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित झाले आणि अशा उमेदवार आम्ही कृष्णानगर खेडवासीय स्वीकारणार का? खेड कृष्णानगर आणि ज्या बाकीची गावं आहेत ती क्षेत्रमावली आहे, क्षेत्रमावली आहे, सोनगाव आहे, महागाव आहे, त्यानंतर आमचे धनगरवाडे, ही लोक या लोकांना स्वीकारणार आहेत का? कारण मेडिकल कॉलेजचं जर भंगार हे चोरत असतील तर मेडिकल कॉलेज नीट होऊ देणार आहेत का? यांना मेडिकल कॉलेजची ठेकेदारी पाहिजे, म्हणून हे लोक रिंगणात आहेत ती. आणि त्यामुळे आम्ही या गोष्टीचा निषेध व्यक्त करतोय, त्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा निषेध व्यक्त करतोय की त्यांनी सर्व मागासवर्गीयांना डावलून एक बाहेरचा उमेदवार, आयात आलेला उमेदवार आहे, त्या उमेदवाराला देण्याचं आमच्यावरती लादण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या आमदार साहेबांचा निषेध व्यक्त करतोय आणि लादलेल्या उमेदवाराच्या पेक्षा आम्हाला आमच्या घरचा उमेदवार, जो घरातला उमेदवार आहे, आमच्या समाजाचा उमेदवार, आमच्या रक्ताचा उमेदवार आहे, तो आम्हाला चालेल. काय होतंय, आपण राजकारणाचा दिवस आहे आणि मागच्या काळामध्ये जे अजितदादा यांचा देहांत झाला, त्या अजितदादांचा देहांतामध्ये आदरांजली वाहण्याकरता रिपब्लिकन पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आपण आदरांजली वाहिली. पण त्यानंतर जी काही प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली त्यानंतर सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करून आपल्याला या देशामध्ये आज जी मतदानाची प्रक्रिया पार पडते संविधानाच्या मुळे पडती या आणि संविधानाचं जर रक्षण करायचं असेल तर पूर्वीपासूनच आम्ही रस्त्यावर उतरणारे कार्यकर्ते आहे. रस्त्यावरची लढाई रस्त्यावरची लढाई तर आम्ही करतोयच नेहमीच, परंतु ज्यावेळेस आपल्याला लढाई सत्तेची सभागृहातली करायची असेल त्यावेळेस आपल्या हक्काची माणसं पाहिजेत आणि मग जी संविधान प्रेमी असतील त्यांना पाठिंबा देणं हे गरजेचंच आहे. डिक्लेअर केलंय की संविधानाच्या रक्षणासाठी आपण राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील सर्व उमेदवारांना पाठिंबा देतो.
सर्व उमेदवाराला पाठिंबा देतो. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आणि शरद पवार गटाच्या सर्व उमेदवार, जिथे जिथे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना आपला पहिला पाठिंबा सरसकट. आणि त्याचे आंदोलन मी केलेले आहे ती कलेक्टर ऑफिसच्या समोर. त्याचे आंदोलन काही लोकांनी इथं पीडब्ल्यूडीच्या हे जे इरिगेशनचं गेट आहे, मी आता मगाशीच उबाळे साहेबांचं नाव घेतलं, जे आता रिपब्लिकन सेनेमध्ये आहेत, त्यांनी तीन चार दिवस तिथं बसले होते. त्यानंतर पंचत एक प्रश्न म्हणून विधानसभेमध्ये दोन वेळा तो प्रश्न शशिकांत शिंदेंनी निलिमाताई विधान परिषदेमध्ये मांडला. त्यावेळेस निलिमाताई गोरे जे आहेत आपल्या ग त्या सभापती होत्या, त्यांनी तो प्रश्न लिखित घेतला होता, त्याच्यावर चौकशी सुरू होती. परंतु आता ही सत्ताधारी असल्यामुळे ती चौकशी घेतलेली आहे. हा विषय तर सत्यच आहे. आणि भंगार तिथलं चोरीचं गेलंच नसेल तर येणाऱ्या काळामध्ये त्या आता जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्याचा निलाव झालेला तर कुठेतरी दाखवावं. किंवा बघ भंगार एवढं इथं शिल्लक होतं, डेट स्टॉक रजिस्टरला आम्हाला एक दोन टन भंगार होतं आणि त्याचे दोन रुपये आमच्याकडे जमा आहेत हे दाखवावं. चोरलेलं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या इमारती इथं हे जे इरिगेशन डिपार्टमेंट होतं त्याच्या असंख्य इमारती ह्या आरसीसी इमारती होत्या.